जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम आम्ही पक्ष नेतृत्वाच्या आदेशानुसार की महायुती म्हणून लढवणार आहे आणि त्या ठिकाणी सर्व मिळून एकत्र आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं स्व स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये देखील आणि नगरपालिकांमध्ये देखील आपण त्या ठिकाणी सो, सत्ता प्राप्त करण्यासाठी सर्वतोपणे प्रयत्न करतो तो ज्या पद्धतीने सांगेल ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे त्या त्या ठिकाणी पक्षनेतृत्वाच्या आदेशाप्रमाणे आपण त्या ठिकाणी महायुती म्हणून लढणार आहोत आत्तापर्यंत तरी अशी परिस्थिती आहे की आत्ता जे मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय यांचे स्पष्ट आदेश आहे की आपल्याला महानुती म्हणून लढवायचा आहे त्याची प्रणाली कार्यप्रणाली आपल्याला कल्पना आहे की त्याबद्दल नेहमी अगोदर सर्वे होतो सर्वेमध्ये जे उमेदवार त्या ठिकाणी निवडून येण्यासारखे आहेत त्यांनाच त्या ठिकाणी उमेदवारी दिली जाते इच्छुक उमेदवार भरपूर असतील परंतु सर्वेनुसार त्या ठिकाणी उमेदवारी दिली जाईल शंभर टक्के सत्ता येईल केंद्रामध्ये सरकार आपलं आहे राज्यामध्ये सरकार आपलं आहे केंद्राच्या योजना त्या ठिकाणी चालल्या आहे राज्याच्या योजना आहे त्या ठिकाणी चाललेल्या आहे लाडकी बहीण योजना आहे लाडका भाऊ योजना आहे आणि वृद्धांसाठी योजना आहे अपंगांसाठी योजना आहे सर्वच ठिकाणी त्या ठिकाणी आता आपल्या मुख्यमंत्री जी काही कौशल्य विकासमध्ये देखील तरुणांना त्या ठिकाणी एक प्रशिक्षण म्हणून आपण सहा महिने परत पाच महिने वाढवून दिलेले आहे अशा पद्धतीने प्रत्येक तळागाळापर्यंत आपल्या योजना पोहोचवणं आणि युवा पिढीला देखील त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये उद्योगधंदे असतील किंवा नोकऱ्यांमध्ये जसं सामाव मिळेल त्यासाठी आपलं सरकार प्रयत्नशील आहे म्हणून आपल्याला वाटतं की शंभर टक्के आपली सत्ता दोन्ही ठिकाणी येईल